सोडायला मी असं जाऊ नस आजी माझी बरं का सर आजी माजी, माजी आमदारांना घोडा लावून पुढारी झाला त्यामुळं येणार काळामध्ये कुणी आपलं अडवू शकत नाही कुणी आपलं थांबवू शकत नाही आपल्या पाठीमाग संविधान आहे संविधानाला धरून आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे आणि बंधू आजची आपण अर्जंटली पत्रकार पुष्पूर्ण पाठवायचं कारण असं आहे की आपण मतदारांचे आभार मानण्याचे आपलं राहून गेले होते काय काय कामानिमित्त म्हणा किंवा काय अडचणी होते आपल्या त्यामुळे आपण किंवा आर्थिकच्या अडचण असल्यामुळे मी पत्रकार परिषद आयोजित करू शकलो नाही सर्वांना मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि मी दोन मिनिटांमध्ये माझं सगळं ओळखणार आहे त्यामध्ये तुम्ही म्हणजे जास्त वेळ लावायची गरज नाही तर पत्रक बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की इंदापूर तालुक्यामध्ये अनेक बलाढ्य पक्ष लढले म्हणजे अजित पवार गट असतील शरद पवार गट असतील किंवा भया माने असतील हे तिन्ही जे तिन्ही उमेदवार बलाढ्य आर्थिकने सक्षम असणारे उमेदवार होते आणि ह्या सर्वांच्या राड्यामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला आपण चार नंबरची मतं मिळवून दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा जोडून आभार व्यक्त करतो तीनशे सदतीस पुणे सर तीनशे सदतीस पुलिंग पैकी मला तीनशे वीस पुलिंग मतदान आहे म्हणजे जवळजवळ सगळ्याच गावामध्ये मतदान आहे म्हणजे एकशे पंधरा ग्रामपंचायती असतील बागे खेडपाडे जर आपले एकशे पंचेचाळीस गाव असतील त्या सर्व गावामध्ये मला मत मतदान आहे म्हणजे एका गावामध्ये जर पुलिंग दोन असतील तर त्या ठिकाणी एका बुत झाली एका बुतो मतदान नाही असं सतराच फक्त आहेत की त्या ठिकाणी मला मतदान नाही म्हणजे मी तालुक्यात घरोघरी पोचलो आहे घरोघरी मी हो होम विजिट केली माझी गाडी फिरली आणि आमच्याकडे आम यंत्रण निवडली होती स्ट्रॉक म्हणजे कसं एक गाडी स्पीकरची आणि गाडी फिरायला आज चार पाच ठिकाणी जाहीर सभा घेतली आम्ही सर्वांना आवाहन केलं की व आपलं उमेदवार का पाहिजे आणि जनतेतनं जो आम्हाला प्रतिसाद मिळाला सर मी एकच हजार मताचं अपेक्षा धरली होती पण तालुक्यानं मला दोन्ही हजाराच्या वर मतदान मिळ मिळवून दिलं म्हणजे सर्वसामान्य कुटुंबाचे उद्योग प्रयत्न करा करा तुम्ही केला तर तुम्हाला यश नक्की मिळेल ह्या दृष्टिकोनातून आता आपण जिंकलो आहे पुन्हा लढू पुन्हा जिंकू पुन्हा प्रेक्षक परंतु यांना जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील या सर्व निवडणुका आपल्या स्वतःच्या पक्षाचा लढणार आहे म्हणजे आपण दुसऱ्याकडून तिकडे मागे गेलो का तर नाही आपला स्वतःचा पक्ष स्वतःचा झेंडा आणि स्वतःच नेता म्हणजे पुढार मी असा चालू नाही सर आजी माझी बरं कावळे सर आजी माझ्या आमदारांना घोडा लॉन फोडायला त्यामुळं येणार काळामध्ये कुणी आपलं अडवू शकत नाही कोणी आपलं थांबवू शकत नाही आपल्या पाठीमागं संविधान आहे संविधानाला धरून आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आजी माजी आमदार असतील किंवा प्रस्थापित व्यवस्था कोणी असेल त्या व्यवस्थेला निष्ठापूत करणं हे आमचं पहिलं स्वप्न असेल आणि येणार काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये का जो झोपडत राहणारा जो युवक आहे त्या युवकाला राज्यकर्ता बनवणं त्याला सत्ताकर्ता बनवणं हे आमचं पहिलं उद्देश असेल आणि त्या उद्देशानं आम्ही सर्वजण निवडून लढू येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी तालुक्याच्या दृष्टिकोनातून वाटतील जिथे आंदोलन करावं लागेल जिथे जिथं आम्हाला उतरावं लागेल त्या त्या ठिकाणी धनगर समाजाचं असू द्या ओबीचे समाजाचं असू द्या बारा अठरा पगड बारा बलिदारांचं असू द्या या सर्वांसाठी आम्ही सगळेपणे काम करू आणि आपण वेळात वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची किंवा मला पत्रकार परिषदेमध्ये दोन शब्द बोलण्याची संधी किंवा पत्रिका परिषद आयोजित केली मी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार करतो आणि या ठिकाणी थांबतो